नमस्कार, Sattvik Recipeमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी उन्हाळ्यातील वाळवणाचा एक प्रकार दाखवणार आहे, ते म्हणजे साबुदाण्याचे वडे. आता हे वडे आपण करून वर्षभर डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर बघा, आता या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता ह्या साबुदाण्यामध्ये आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो त्याचा पूर्ण स्टार्च काढून टाकायचा आणि रात्रभर हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता या ठिकाणी मी एकच वाटी घेतलेला आहे, कारण मला जागा कमी असल्यामुळं मी प्लेटमध्ये थोडं थोडं प्रमाणामध्ये सर्व करते. तर बघा, आता या ठिकाणी मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून घेत आहे आणि हा साबुदाणा आता रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता याचं सर्व पाणी काढून थोड्या प्रमाणात त्यामध्ये, आता बघा, थोड्या प्रमाणामध्ये पाणी ठेवायचं आणि रात्रभर हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे असाच, म्हणजे 10-12 तास हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर चला, आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेऊया. आणि आता हा आपला साबुदाणा बघा, दुसऱ्या दिवशी अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे. अगदी छान मऊसूत असा हा भिजलेला आहे आपला साबुदाणा. तर बघा, अगदी मऊ असा झालेला आहे, मऊ आणि मोकळा असा भिजलेला आहे. आता अजून यामध्ये आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत. तर चला, आपण आता यामध्ये मी काय काय टाकते ते बघा आता तुम्ही. आता यामध्ये मी बटाटा वापरणार आहे. आता या ठिकाणी मी 2 बटाटे घेतलेले आहे. आता एक बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि एक बटाटा आपल्याला कच्चाच वापरायचा आहे. एक कच्च्या बटाट्यामुळे वडे हे अगदी कुरकुरीत असे होतात, त्याच्यामुळे एक कच्चा वापरायचा आणि एक बटाटा उकडलेला आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. आता मी एक वाटीच प्रमाण घेतलेलं आहे, त्याच्यामुळं सर्व साहित्य हे कमी प्रमाणात घेतलेलं आहे. तर बघा, आता हा साबुदाणा, आता या साबुदाण्यामध्ये आता हा उकडलेला बटाटा मी सर्व किसून घेत आहे. तर आता हा बटाटा आपण किसून घेऊया. तर मैत्रिणींनो, माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता बघा, आपण हा बटाटा आता यामध्ये आपण किसून घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये मग यामध्ये आपल्याला काही मसाले पण ॲड करायचे आहेत. यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. 1 चमचा मीठ टाकला आहे, थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहे आणि थोडी लाल मिरची पावडर टाकणार आहे. आता लाल मिरची पावडर जर कोणी वापरत नसेल उपासाला तर तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीही चालते. हिरवी मिरचीचा ठेचा करून त्यामध्ये टाकायचा.
बघा, आता यामध्ये मी सर्व आता आता हा दुसरा बटाटा आहे. आपण आता ह्याची साल काढून हा बटाटा कच्चा किसून घ्यायचा आहे. तर मग आता ह्याची मी पूर्ण साल काढून हा बटाटा किसून घेत आहे. आता हा बटाटा किसून झालेला आहे. तर हा किसलेला बटाटा लगेच गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा बटाटा गरम पाण्यात आपण टाकून घेऊया. तर हा 5 मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडं आणि या मिठाच्या पाण्यात आपल्याला 5 मिनटं तो बुडवून ठेवायचा आहे, कारण बटाटा हा काळा पडतो. आपण जर कच्चा बटाटा तसाच टाकला असता तर वडे हे आपले काळे पडले असते. त्याच्यामुळे हा 5 मिनटं गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचा आहे मीठ टाकून आणि नंतर हे सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे. आता त्याचं सर्व पाणी मी गाळणीने काढून घेतलेलं आहे आणि आता हे त्या साबुदाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आता आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे हाताने सर्व मसाला आणि बटाटा आणि साबुदाणा. आणि आता हे पीठ आपल्याला एक हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि हे पीठ अगदी सैलसर असं ठेवायचं, हे घट्ट करायचं नाही आणि वरून त्याला पाणीसुद्धा टाकायचं नाही, कारण बटाट्यामुळे ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. तर बघा, आता हे पीठ आपले भिजून झाले आहे आणि आपण ज्याप्रमाणे डाळीचे वडे करतो त्याचप्रमाणे हे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता इथं मी रोज प्लेटमध्येच करून घेते, कारण गॅलरीमध्ये जागा कमी असल्याने मी प्लेटमध्येच हे वडे करत असते. तर बघा आता हे, आणि कोणाला जागा नसेल तर ते फॅनखालीसुद्धा हे वडे सुकतात, पण ह्याला 2-3 दिवस लागतात फॅनखाली. तर बघा, अशा प्रकारे हे आपण जसे आपण डाळीचे वडे करतो त्याचप्रमाणे हे वडे आपण तयार करून घ्यायचे आहेत आणि एकदम कडक उन्हामध्ये ते वाळून घेतले तर चांगले, पण कोणाकडे जर ऊन नसेल तर त्यांनी फॅनखाली वाळवले तरीही चालतात. फक्त 2-3 दिवस ते सलग वाळवावं लागतात. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हे वड्याची रेसिपी कशी वाटली? आता हे वडे बघा आपले आता वाळलेले आहेत. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते थोडेसे वडे. हे वाळल्यानंतर ह्याला परत 1-2 दिवस चांगलं ऊन द्यायचं आणि नंतर हे आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आता हे वडे मी तुम्हाला तळून दाखवते. आता हे तळल्यानंतर अगदी दुपटीने हे फुलले जातात. तर बघा, अगदी असे कुरकुरीत असे खुसखुशीत हे वडे तयार होतात आणि ह्याच्या काहीही त्रास नाही, याला गॅसही लागत नाही आणि आपल्याला हे वडे पटकनही होतात.
तर बघा, अशा प्रकारे आपण हे वडे आता तळून घेऊया. आता हे तुम्हाला मी वडे तळून दाखवते. तर बघा मैत्रिणींना, अगदी कुरकुरीत असे हे आपले उपवासाचे वडे, ही रेसिपी तयार झालेली आहे. आता हे मी वडे तळून सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा माझा पहिलाच ब्लॉग असल्यामुळे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.